हिच्या असाच जवळ गेलो तर बघताव तर ही कॅलेंडर बघत. कॅलेंडर बघल्यानंतर बोलतं, "आओ इकडे या जरा, या बघा दिवाळी आले, चला आपण शॉपिंगला जाव." मग कला खर्च. मग निघलो आम्ही दोघा पिन एक साथ. पहिला विचार केला आपण D-Mart ला जाव. रस्ता बघताव तर आवरा भारी ना, आसमान पिन जाम भारी होता. तवऱ्यान आम्ही आलो मग D-Mart ला. बघताव तर निस्ती गर्दीच गर्दी. दिवाळीची शॉपिंग करायला सगळी लोक आलेली. मग आपली गाडी बिरी पार्किंगला लावून निघलो आतमध्ये जायला. मग संजीवनीने बॅग सील वगैरे करून घेतली. मग आम्ही D-Martमध्ये रॉयल एंट्रीसारखी एंट्री केली. मग शिरलो आतमध्ये. मग आम्ही लिफ्टमधून गेलो वरतीच पहिला. मग वरती गेल्यावरती हिजा निसता ह्या झालता, ह्या घेऊ का त्या घेऊ. नुसता बोलतं मना ह्याच पाहिजे, मना त्याच पाहिजे. तर मग तिकडे गेल्यानंतर तिने गिफ्ट घ्यायची सुरुवात केली. एकदाच बोलतं आवर सगळे गिफ्ट घ्यायचे. मी घाबरलो, आईला हिला भाऊबीज तरी कवरन. तर बोलतं मला 10-12 भाऊबीजन. तर मग झे मग आता 10-12. मग हिने पण घेतलं 10-12 गिफ्ट. एक ट्रॉली भरून दुसरी पण ट्रॉली दुसऱ्या सामानाची भरली. लय घाम फुटला, लय बिल झाला. नंतर मग बारीक पोरांचा क्लिप लावून बघत बोलतं माझ्या लिशूला घ्यायचं. मग लिशूला पण क्लिप घेतलं दोन तीन आणि छोटी पॅन्ट बिन. <laughs> नुसत्या शॉपिंगवर शॉपिंग करत राहिली. मग गाडीन पेट्रोल बिट्रोल टाकून गाडी फुल बिल करून निघलो दुसऱ्या ठिकाणी. मग तिला ड्रेस पीस घ्यायचं होतं. मग आलो पटेल आर चॉईसमध्ये. तिकडं शिरलो तर बघतो लय भारी दुकान होता. शिरलो, मग बघला, घेतलं ड्रेस पीस न. मग त्यानंतर बोलतं घड्याळ पिन घ्यायचं. मग घड्याळ घेण्यासाठी पण आलो. घेतला एक सोनाटाचा घड्याळ, लई भारी होता. इच्छा झालती आपल्याला पण घ्यावा, पण जाऊ दे, नंतर जाव. आता काय दिवाळीन लई खर्च झाली. नेक्स्ट टाइम नक्कीच घेईन. आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये. मग बाय बाय करताव लास्टचा तुम्हाला.